नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमध्ये बॅलेट पेपरवर मतदान, मारकडवाडीसह ग्रामस्थांचा मोठा निर्णय. परंतु सरकारने पोलीस व प्रशासनाला हाताशी धरून एकशे चौवेचाळीस कलम लागू करून लोकशाही व ग्रामस्थांचा गळा घोटला आहे, असे उत्तम जानकरांनी सांगितले.
तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला आणि सोलापूरमधील माळशिरस तालुक्यात मारकडवाडी गावात ग्रामस्थांच्या वतीने बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान होणार असा ठराव केला. त्या अनुषंगाने ग्रामस्थांनी तीन डिसेंबर रोजी मतदान घेण्याच्या दृष्टीने आयोजन केले असता पोलिसांनी ही प्रक्रिया थांबवली. त्यावर ग्रामस्थांकडून कडाडून विरोध झाला. EVM हटाव, लोकशाही बचाव, सरकार हमसे डरती है, पोलिस को आगे करती है, अशी घोषणा देत वातावरण ढवळून निघाले. मारकडवाडी हे गाव दोनशे चोपन्न माळशिरस विधानसभा मतदारसंघात येते. विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे उत्तम जानकर हे तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी निवडून आले. याच पक्षाचा उमेदवार निवडून आला. मात्र आलेल्या उमेदवाराला मारकडवाडीतून गावातून लीड मिळाले नाही, तर भाजपचे राम सातपुते यांना लीड मिळाले. हे कसे काय झाले? गावातून तर तुतारीला मतदान जास्त पडले, मग कमळ कसे गेले? हा निवडणुकीत झालेला भ्रष्टाचार आहे असा आरोप गावकऱ्यांनी केला आणि मतदान चाचणीची मागणी त्यांनी निवडणूक आयोगाकडे केली, जी मागणी निवडणूक आयोगाने फेटाळली. आता तीन डिसेंबर दोन हजार चोवीस ला गावकरी स्वइच्छेने गाव पातळीवर मतदान घेत होते, ज्याला कायदेशीर आडकाठी आणण्याचे काम केले. प्रशासनाने जमावबंदी लागू केली, जी पूर्णपणे चुकीची आहे. कायद्याला धरून नाही तर गावात गाव पातळीवर ग्रामस्थांच्या इच्छेने सर्वानुमते गावात निवडणूक घेण्याचा ठराव होत असेल तर त्यावर कोणीही आक्षेप घेण्याचे काहीही कारण नाही. हा त्यांचा संविधानिक अधिकार आहे. याची सर्व व्यवस्था गावकरी उभे करत आहे, त्यामुळे इतर कोणीही त्यात लुडबुड करायची गरज नाही, अशी भूमिका गावकऱ्यांनी मांडली. महत्वाची बाब ही की उमेदवार निवडून आल्यावर देखील गावकरी पुन्हा मतदान घेत आहे. जर उमेदवार पराभूत झाला असता तर कोर्टाने तुम्ही पराभूत झाला तर ईव्हीएम खराब आणि जिंकला तर सगळं ठीक ही टिप्पणी इथे लागू झाली असती, पण इथे तेही लागू होत नाही, कारण उमेदवार जिंकला आहे पण तरी देखील गावातून मतदान प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याचे आरोप गावकऱ्यांकडून होत आहेत.
होतो, परंतु प्रशासन हे त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहे. तुमच्या सर्वांवरती आम्ही गुन्हे दाखल करणार आणि जे जे मतदार मताला येतील त्या पद्धतीनं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आणि आम्ही या ठिकाणची जी मशिनरी आहे ती आम्ही सगळी घेऊन जाणार आहोत. आम्ही यामध्ये तडजोड करणार नाही. नुसतं एवढंच नाही, तुम्ही आता ऐकलं ठीक, नाही ऐकलं तर मात्र आम्हाला पुढची स्टेप घ्यावी लागेल. त्या ठिकाणी पुढची प्रशासनानं स्टेप घेतली तर तुम्हाला सगळ्या गावकऱ्यावरती गुन्हे दाखल होतील आणि या ठिकाणी काही दंगल झाली, लोकांनी दगडफेक केली तर त्याची जबाबदारी तुमची राहील. तुम्ही स्वतः आमदार आहात आणि या ठिकाणी तुम्ही दोन दिवसापासून तळ ठोकू नये, परंतु आम्ही अशा पद्धतीनं तुम्हाला मतदान करू देणार नाही. साधारणपणे अर्ध्या तासामध्येच मतदान प्रक्रियेला आपण सुरुवात करणार होतो. दोनशे अडीचशे लोक त्या ठिकाणी जमलेले आहेत, तरीसुद्धा अजून या प्रशासनाची भूमिका काय म्हणून आपण थांबलेलो होतो. परंतु प्रशासन कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी परवानगी देत नाही आणि दहशतीमुळं आम्हाला किमान पंधराशे मतदान तरी पोल झाल्याशिवाय आमची छाननी त्या ठिकाणी होत नाही आणि लोक महिला या मतदानाला यायला तयार होत नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरे मार्ग अवलंबणार आहोत. ही लढाई आम्ही सोडणार नाही. यापुढेही वेगवेगळ्या पद्धतीनं न्यायालयीन पद्धतीनं ही लढाई लढली जाईल आणि त्या ठिकाणी गावकऱ्यावरती जो होणार, गावकऱ्यांनी जे ज्याही पद्धतीनं त्यांचा रोष व्यक्त केला, त्यांनी गेली आठ दिवस तयारी केली, सगळ्या प्रकारचं या ठिकाणी खर्च दोन तीन लाख रुपयाचा खर्च केला, मंडप घातला, त्यांनी पेट्या साहित्य सगळं या ठिकाणी जमा केलेलं होतं आणि मीडियाचे तुमचे प्रिंट मीडियाचे लोक त्या ठिकाणी मतदानासाठी प्रत्येक टेबलवरती बसून आहेत. पण या ठिकाणी प्रशासनाची भूमिका अशी आहे की एक जरी चिठ्ठी तुम्ही फाडली आणि एक जरी मत पोल झालं तरी तुम्हाला आम्ही या ठिकाणी कारवाईला सामोरं जावं लागेल. आम्ही सगळ्या फोर्ससहित या ठिकाणी उपस्थित आहे. तर आता आम्ही सगळ्यांनी विचार करून त्या ठिकाणी गावकऱ्यांशी मी पाच मिनिटं चर्चा करेन आणि त्यानंतर आमचा निर्णय तुम्हाला सांगितला जाईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.